नमस्कार मंडळी, राम राम, कसे आहात? तर आज आपण काल पिकअप घेऊन आलतो आपल्याकडे वैरणीला. आज आपण डायरेक्ट पिकअप घेऊन चाललोय गावामध्ये. आपल्या टीमचं काय नियोजन आहे ते बघू आणि मग मोरचं काम कसं कसं काय काय होत आहे ते बघू. आता चला जाऊ गावात. तर मित्रांनो, आज मेन समाधान आपलं त्या दिवशी डीपीचं निमा कलर राहिलेला तेवढा देव न्यायचा आहे आणि आष्टीला एक ठिकाणी डीपीला कट करायचं आहे. चला मग तेवढं करून येऊ, परत काय नियोजन होतंय बरं बघू मोरचं.
पाच मोकळे झाले टाकेल.
पाच नव सातचं भेटेल राव. आष्टी ते काय तर झालेलं आहे इष्टी ड्रायव्हर सोबत. लोकेशनला आलेलो आहे आपण आता. आपण त्या दिवशी कलर अर्धा राहिलेला हे मारून जायचा आहे. इथला कलर मारून घेऊ. हे काल मीटर बॉक्स बसवलाय, ह्या मीटर बॉक्सला आपल्याला पायपा घालायचे ते. चला मग घेऊ कलर मारून पटकन.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं पाईप बसवून झालेला आहे पूर्ण आणि डीपीचा कलर पण पूर्ण झालेला आहे. हे बघा.
तर मित्रांनो, दुसऱ्या लोकेशनला पोहोचलोय आपण. हा डीपी आहे, याला कट करायचे आहे, मपिंग कट आहे. तर आपलं इथलं काम झालंय पूर्ण आष्टीतलं. पहिल्यांदा खाली कॉन्क्रीट टाकलंय पोलला आणि परत हे वरनं कट केलं ते मपिंग कट आणि स्टेला बी टाकलंय कॉन्क्रीट. तर चला, झालं इथलं वर्क. बघू आता मोहर काय नियोजन होतंय.
तर मित्रांनो, आपण आलो गावातनं मळ्याकडे. मळ्याकडे चाललोय आता. आपल्या कामावरचं सगळं काम झालेलं आहे. आता घरी जाऊ, बघू घरी काय काय लागतंय अजून काम. मंडळी, आपण कामावरनं येऊन आपल्या घरचे काम सर्व झालेले आहेत. आपण आता दूध काढून धारा काढून सगळं झालेलं आहे. तर आता आपण चाललोय दूध वाढायला. दूध वाढून येऊ, पण जाताना एक तुम्हाला नजारा दाखवतो. कसलं वातावरण झालंय बघा दिवस मावळताना आमच्याकडे. मित्रांनो, कसं झालंय वातावरण? एक नंबर झालंय का नाही? तुमच्या इकडे असं वातावरण होतंय का मला ते कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण आभाळ आहे, जिकडे बघल तिकडे आभाळच आहे. आणि हा इकडे सूर्य मावळतोय, काय भारी वाटतंय. तर फायनली मित्रांनो, आपली एडिटिंग हे सगळं कंप्लीट झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण उद्या भेटू. Good night, tata, bye bye.